ब्रेथ ॲनालायझर गटारी आणि 31st या दोन दिवशी हमखास आठवणारं मशीन. म्हणजे इतर दिवशी हे मशीन ट्रॅफिक पोलिसांच्या हाती दिसलं तरी काय लोडचा विषय वाटत नाही, पण स्पेशल दिवशी हे मशीन नुसतं लांबून पाहिलं तरी घाम फुटतो. अर्थात गाडी स्लो आणि पंखा फास्ट असेल तर. आता सामान्य लोकांना स्पेशल दिवशीच या मशीनचा सामना करावा लागत असला तरी ड्रायव्हर्सला मात्र नियमितपणे या चाचणीला सामोरं जावं लागतं. अशीच एक टेस्ट झाली केरळमध्ये. केरळच्या पंडालम ST डेपोमध्ये नियमितपणे होते तशी ड्रायव्हर्सची चाचणी झाली. तीन ड्रायव्हर्सला ब्रेथ ॲनालायझरमध्ये फुंकर मारायला सांगितली आणि मीटर लोएस्टवरून डायरेक्ट हायेस्टवर गेलं. तिन्ही ड्रायव्हर्सनं सांगितलं, आम्ही दारू पिलोच नाहीये, आम्ही फणस खाल्लंय. तुम्हाला वाटलं असेल ड्रायव्हर्सनं त्यांना येड्यात काढलं, आता मी तुम्हाला येड्यात काढायला लागलोय, पण विषय तसा नाहीये. गेम झाला तो फणसामुळे, नशा झाली 0, पण नशेचा नंबर आला 10. कारण ठरलं फणस. नेमका गेम आहे काय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी सांगतो झालं काय, तर सकाळी गाड्या काढायच्या आधी सगळ्या ड्रायव्हर्सची एक रुटीन तपासणी केली जाते. तशीच तपासणी पंडालम ST डेपोमध्ये सुद्धा झाली. या तपासणीमध्ये 3 ड्रायव्हर्सचं ब्लड अल्कोहोल रेटिंग डायरेक्ट गेलं 10 वरती. आता जरा वाढलंय, किंचित काटा पुढं मागं झालाय तर आपण समजू शकतोय, पण इथं विषय थेट 10वर गेला आणि वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. ड्रायव्हर्सची चौकशी करण्यात आली तर तिघांचंही म्हणणं होतं, आम्ही काहीही केलेलं नाही, दारूचे 2-3 पेग सोडा, आम्ही दारूच्या थेंबालाही स्पर्श केलेला नाही. बरं, नुसतं सांगण्यावर कसा विश्वास ठेवायचा, तर या 3 गाड्यांची हालचाल सुद्धा दारू पिल्यासारखी वाटत नव्हती, त्यामुळं वाढलं कन्फ्युजन. दारू पिऊन ड्युटीला हजर झाल्याप्रकरणी तिघांची नोकरी जाणार का या संशयानं डोकं वर काढलं आणि बघता बघता याची चर्चा सगळ्या डेपोमध्ये आणि मग सगळ्या देशात व्हायला लागली. या तिन्ही ड्रायव्हर्सकडे चौकशी करण्यात आली तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही दारू पिली नाही, आम्ही फक्त फणसाचे गरे खाल्ले होते. आता त्यांच्या या दाव्यावर मात्र सपशेल विश्वास ठेवता येणार होता, कारण त्यांच्या रूममध्ये खरंच फणस होतं. त्यांच्याच डेपोमध्ये काम करणाऱ्या एका ड्रायव्हरनं आपल्या मित्रांसोबत खाता यावं म्हणून हे फणस आणलं होतं. त्यातलेच काही गरे या 3 ड्रायव्हर्सनं खाल्ले होते, त्यामुळेच असलं काहीतरी झालं असावं असा अंदाज या ड्रायव्हर्सचा होता. पण या गोष्टीवर त्यांची टेस्ट घेणाऱ्या सिनियर अधिकाऱ्याला डाऊट होता. पण त्या सिनियर अधिकाऱ्याची ब्रेथ अनालायझर टेस्ट झाली, ज्यात तो ठरला निर्दोष. मग त्यानं फणस खाल्लं, पुन्हा टेस्ट केली आणि यावेळी मीटर गेलं 10वर. आता साहेबांचीच टेस्ट पॉझिटिव्ह आल्यानं इथं क्लिअर झालं, सगळा खेळ आहे फणसाचा. एका कर्मचाऱ्यांना आणलेल्या थेनवरिक्का जातीच्या फणसामुळे हा सगळा घोळ झाला होता. पण नशा कुणालाच झाली नव्हती, तरीही अल्कोहोलचं प्रमाण फणस खाणाऱ्या प्रत्येकाच्या बॉडीमध्ये सापडलं होतं. प्रश्न होता कशामुळे, तर ज्या कार्यकर्त्यानं आपल्या मित्रांसोबत खाण्यासाठी फणस आणला होता तो फणस होता थेनवरिक्का या जातीचा. या जातीचं वैशिष्ट्य काय असतं, तर यातले फणस प्रचंड गोड असतात, अगदी मधासारखे गोड. यालाच दुसरं नाव आहे हनी जॅकफ्रूट. आता गोड फणस खाल्ला म्हणून मॅटर झाला अशी कंडिशन असेल तर फणस खाण्यातच काय पॉइंट आहे? तर इथं खेळ आहे गोडव्याचा आणि फणस खाण्याच्या टायमिंगचा. टायमिंग चुकलं की राडा होणार, नशा न होता ब्रेथ ॲनालायझरमध्ये सापडेडा होणार. कारण आहे फणस गरजेपेक्षा जास्त पिकला होता. तर आपण कळत न कळत लई पिकलेला फणस खातोच की, पण त्यामुळे कधी आपली तार हलत नाही. तशी तर या ड्रायव्हरची सुद्धा हलली नव्हती. मग तरी होतं कशामुळे? तर यामागे रासायनिक प्रक्रिया होती जी होते फळांमध्ये. एखादा खूप पिकलेला फणस, त्यातही तो प्रचंड गोड चव असणाऱ्या जातीचा असेल तर त्याच्यात अगदी अत्यल्प प्रमाणात म्हणजे नाहीच जमा टाईप्समध्ये अल्कोहोलचं प्रमाण तयार होतं. आता का तयार होतं? तर हनी जॅकफ्रूटमध्ये नैसर्गिक साखर खूप असते. जर फणस फारसा पिकलेला असेल तर हवेत असलेल्या यीस्टमुळे त्यात नैसर्गिकरित्या फर्मेंटेशन म्हणजेच आंबट प्रक्रिया होऊन अल्कोहोल निर्माण होतं. फणसामध्ये असलेल्या हाय ग्लुकोज आणि फ्रुक्टोज कंटेंटमुळे ही फर्मेंटेशनची प्रोसेस स्पीडमध्ये पार पडते आणि त्यामुळे अगदी कमी प्रमाणात फार्माग्रेड इथेनॉल म्हणजेच अल्कोहोल तयार होतं. प्रमाण इतकं कमी असतं की याची नशासुद्धा होत नाही. पण ब्रेथ ॲनालायझर प्रचंड सेन्सिटिव्ह असल्याने त्यामध्ये हे प्रकरण घावतं. पण गोड चव असलेली फणसं आपण किती वेळा खातोय, आपल्याला कुठं काय जाणवते? पण या कार्यकर्त्यांनी जो फणस खाल्ला होता तो ओव्हर राईप होता, गरजेपेक्षा जास्त पिकलेला. त्यामुळे आधीच भरपूर साखर, त्यात झालेलं फर्मेंटेशन, ज्यातून तयार झालेलं दारूचं अत्यल्प प्रमाण, ज्याचा रिझल्ट मात्र अत्यल्प आला नाही. विस्की बियर बनवण्यासाठी फर्मेंटेशन गरजेचं असतं. वेळ जात असल्यामुळे तेच फर्मेंटेशन या फणसात होतं आणि घोळ करून जातं. आता ज्या फणसामुळे हे सगळं कांड झालं त्या फणसाबद्दल थोडी माहिती घेऊ. तर हे थेनवरिक्का जातीचं फणस नैसर्गिकरित्या पिकणारं फळ आहे. जे जास्तीचं पिकलेलं असताना खाल्लं तर असं कांड होऊ शकतं किंवा सहसा होतं सुद्धा. फक्त प्रॉब्लेम असा आहे की दरवेळी फणस खाल्लाय म्हणून कोणी ब्रेथ अनालायझर टेस्ट करत नाही. टेस्ट केली तर खेळ संपला, विषय कट. बायको असो किंवा बॉस, डाऊट खाणारच. त्यात या जातीच्या फणसाची चव मधासारखी गोड असते, त्यामुळे एखादा गर खाऊन बघू एवढ्यावर हा विषय आटपत नाही. एखाद दुसरा गर जास्तीचा चाखला जातो आणि समोर नळी आली की विषय फसतो, काहीही चूक नसताना. आता हे फार्माग्रेड इथेनॉल हे मेडिसिनल आहे, पण आपल्याकडे अल्कोहोल गावलं, त्यात ब्रेथ अनालायझर टेस्टमध्ये गावलं, एवढा विषय मॅटर मोठा करण्यासाठी पुरेसा ठरला. हीच गोष्ट केरळमध्ये घडली आणि त्याची नॅशनल मीडियात बातमी झाली. आता तुमच्या डोक्यात एक सुपीक आयडिया आली असणार, ते फणस जरा जास्त पिकलं की ब्रेथ अनालायझरमध्ये गावतंय, म्हणजे यात काहीतरी खबडिंगडा होऊ शकतो का? तर तुमच्यासारखा विचार करणारे आणि तो अंमलात आणणारे लय कार्यकर्ते आहेत. फणसामध्ये गोडवा आहे या स्कीमवर डाव खेळून फर्मेंटेशनची स्कीम यशस्वीपणे राबवून फणसापासून बियर, वाईन तयार करायचे प्रकार फिलिपिन्स, इंडोनेशिया, मलेशिया या देशांमध्ये फुल फ्लेजमध्ये सुरू आहेत. अजिबात टेन्शन नाही. बरं, प्रोडक्शन इथं असलं तर सेल UK आणि USA मध्ये आहे. पैसाही पैसा होगा. ही स्कीम परफेक्ट बसली. अर्थात भारतसुद्धा याच्यात मागे नाही. वेगवेगळे प्रयोग सुरू आहेत, फणसापासून प्रॉडक्ट्स तयार होत आहेत. पण आपल्याकडे शेतकऱ्यांच्या प्रगतीच्या बातम्यांची एवढी चर्चा होत नाही. पण ST driver breath analyser टेस्टमध्ये सापडले की विषय पार नोकरी जाण्यापर्यंत जातो. मेन स्कीम अशी आहे की फळ गरजेपेक्षा जास्त पिकलं म्हणून त्याच्यातलं फार्माग्रेड इथेनॉल वाढतं. असं फक्त फणसातच घडत नाही, तर गरजेपेक्षा जास्त पिकलेली केळी, आंबा अशी फळं खाल्ल्यानंतर सुद्धा सेम असा प्रकार घडू शकतो. इडलीचं आंबवलेलं पीठ, नॉन अल्कोहोलिक बिअर, माउथवॉश यांच्यामुळे सुद्धा असा प्रकार होतो. पण हे फर्मेंटेशनमुळे होतं. लगेच यात दारू असते म्हणून बहिष्कार टाकू नका आणि होईल महिनाभरानं सोय असं म्हणून स्टॉकसुद्धा भरू नका. जाता जाता राहिला प्रश्न फणसाचा, तर भारत आणि UKमध्ये झालेल्या फ्री ट्रेड ॲग्रीमेंटमध्ये फणसाचा उल्लेख आहे. त्यामुळं केरळच्या ड्रायव्हर्सचं माहीत नाही, पण फणसाला अच्छे दिन आहेत. फक्त विशिष्ट जाती विशिष्ट प्रमाणात पिकवल्या तर, नाहीतर मॅटरची रम्मी फिक्स. आता सुरुवातीला हा सगळा घोळ सकाळच्या वेळी टाईट होऊन आलेल्या ड्रायव्हर्समुळे झाला असा संशय घेतला गेला. मग संशय ब्रेथ अनालायझर मशीनवर गेला. पण जेव्हा सिनियर साहेबांनी सुद्धा टेस्ट करून पाहिलं तेव्हा कळलं गेम फणसाचा आहे, नोकऱ्या सेफ आहेत, मशीन सेफ आहे आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फणससुद्धा सेफ आहे. एका वाक्यात उत्तर द्यायचं झालं तर मधासारखं गोड फणससुद्धा.